पैशाने सर्व समस्या सुटतात का? पैशाने कोणत्या समस्या सुटत नाहीत आणि पैशाने कोणत्या समस्या सुटतात यावरचं चिंतन करणं, यावरचे उपाययोजना करणं, यावरचं हे सत्य समजून घेणं हे आर्थिक साक्षरतेचा भाग आहे मित्रांनो. आणि आर्थिक साक्षरता अतिशय गरजेची गोष्ट आहे. तर आपण सर्वच प्रश्न पैशाने सुटतात असं म्हणणं हे आर्थिक निरक्षरता आहे. तसंच पैशाची काहीच गरज नाही, पैशाशिवाय जगता येते असं म्हणणं सुद्धा आर्थिक निरक्षरताच आहे. त्यामुळे समाजाला आर्थिक साक्षरताचे धडे देणं हे अतिशय गरजेची गोष्ट झालेली आहे. आपल्याला साक्षरता अभियान शासनाने राबवली होती 1999ला नांदेडमध्ये. मी 10 व्यक्तींना सही करायला शिकवलेलं होतं एका महिन्यामध्ये, पण ती काही सही साक्षरता झाली, ती साक्षरता नाही आहे. मी ती सही साक्षरता केलेली आहे. सही साक्षरता म्हणजे सही करताय, सिग्नेचर करायला शिकवलं होतं, पण ती सही पुरती साक्षरता होती. तर मित्र, आर्थिक साक्षरतेच्या अनुषंगानं आजचा एक बाब आपण बघणार आहोत. अनेक या संदर्भामध्ये आर्थिक साक्षरतेबद्दल मी बोलणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षाचं माझं जे चिंतन आहे या अनुषंगानं झालेलं, मी जे काही वाचलं आहे, जे अनुभवलं आहे, जे ऐकलं आहे, जे पाहिलं आहे, यातून माझ्यासमोर ज्या काही महत्त्वाचे मुद्दे माझ्यासमोर उभं राहिलेत ते मुद्दे मी आपल्यासमोर चर्चेसाठी ठेवणार आहे. या चर्चेवर तुम्हालाही काही मतं मांडायची असतील तर या यूट्यूबच्या चॅट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही देखील मतं मांडू शकता. आता पैशाने कोणत्या समस्या सुटत नाहीत, तर दुसऱ्याचं बरं न वाटणं ही जी समस्या आहे, हे दुसऱ्याचं भलं न झालेलं पाहत नसणं, दुसऱ्याचं बरं न वाटणं, दुसऱ्याच्या नाशामध्ये आनंद वाटणं, ही जी मनाचं जे दिवाळपण निघालेलं आहे, ह्या मनाचं दिवाळपण, मनाची दिवाळखोरी, ह्या मनाच्या दिवाळखोरीला आर्थिक साक्षरता काय करणार आहे? आर्थिक पैसा काही करू शकत नाही. आर्थिक दिवाळखोरीचा प्रश्न मात्र पैशाने दूर होतात. आर्थिक दिवाळखोरीत निघालाय माणूस तर बुडालेला आहे कर्जात, तर त्याला जर पैसा दिला तर अनेक कारखाने आर्थिक दिवाळखोरीत, आर्थिक डबघाईला आलेले असतात. शासन त्यांना मदत करते आणि त्या दिवाळखोरीतून, डबघाईतून त्यांना बाहेर काढते. पण आता हे मनाची दिवाळखोरी जर दूर करायची असेल तर मनाला प्रगल्भ बनवणं, मन व्यापक बनवणं, मनामध्ये सद्भावना, सद्कल्पना, सद्विचाराची पेरणी करणं, यामुळंच हे मनाची दिवाळखोरी आपल्याला दूर करता येते. आणि मनाची दिवाळखोरी दूर केल्याशिवाय शांतता, समाधान, आनंद, प्रसन्नता, शांत शांत झोप, आरोग्य, मानसिक आरोग्य आपल्याला प्राप्तच होणार नाही. नव्हे तर शरीराचं सुद्धा आरोग्य प्राप्त होणार नाही. बघा, साधनांची समस्या पैसा सोडवू शकतो. उदाहरणार्थ व्यायाम करण्याचे साधनं आहेत, अभ्यासासाठी वही, पेन, पुस्तक, रूम, टेबल, खुर्ची हे नसले तर ते आणून देता येते, लाईटची सोय करता येते, ते समस्या सोडता येते. म्हणजे साधनं जे जे लागतात, जे दिसते ते आपल्याला दृश्य जगामध्ये, ते साधनं आपल्याला आणून देता येतील. पण साधनेची समस्या असेल, साधनाच करावं वाटत नसेल, कष्टच करावं वाटत नसतील, तर ही साधनेची समस्या पैसा सोडू शकत नाही. उलट काही जणांकडे पैसा आहे असं वाटल्यामुळं मला काय कमी आहे या भ्रमामध्ये काही जण अभ्यास करत नाहीत, कष्ट करत नाही. स्वतःचं सामर्थ्य निर्माण करण्यासाठी जी आंतरिक उर्मी, आंतरिक शक्ती, आत्मबळ हवं असते तेच गमावून बसतात. लक्षात आलं? आता काही जणांना, एक जण मला म्हणाला, सर आमच्या घरात पैसा कितीही येऊ दे, आमच्या घरातल्या एक दोन व्यक्ती असे आहेत, एवढा आलाय पण आता त्याच्या एवढा आला नाही, यावर्षी 2च कोटीचं इन्कम झालं, पण दुसऱ्याचं तर हजार हजार लाखो कोटी रुपये कमवतात. त्यांच्या तुलनेत आपण उगं भिकारीच आहोत. म्हणजे त्याचं काही समाधान व्हायला तयारच नाहीत. चेहऱ्यावर 12 वाजलेले ते 12 वाजलेलेच आहेत. यावर काय करायचा असा विचार एकाने मला मांडला. अशा प्रसंगी तर तुम्हाला काय करावं लागेल, तर तुमच्या विचाराचं दारिद्र्य, कल्पनेचं दारिद्र्य, विचार करण्याच्या पद्धतीचं दारिद्र्य हे आपल्याला दूर करावं लागेल. काही जणाला ची एक समस्या असते, सगळे माझ्याच मनासारखं जगले पाहिजे, सगळे माझ्या मनासारखं वागले पाहिजे, सगळेच माझ्या मनासारखं वागले तरच मी छान छान राहतो, आणि कोणी जर माझ्या मनासारखं वागत नसलं तर माझा थय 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 नाच सुरू होतो. असं जर घडत असेल, ही जर समस्या कुठे असेल तर या समस्येवरचा उपाय पैसा नाही. डोळ्यात गेलेला कचरा काढण्यासाठी, डोळ्यात गेलेला कचरा काढण्यासाठी पैसा उपकारक ठरतो. डॉक्टरकडे जाऊन तुम्ही डोळ्यातला कचरा काढू शकता, तुमची तयारी असेल तर. तुमची तयारीच नसेल तर ते सुद्धा काढता येत नाही. तसं आता मनातला कचरा गेलेला आहे, मनातला कचरा काढण्यासाठी मात्र पैसा काय करणार आहे? मनातला कचरा काढण्यासाठी पैसा काही करू शकत नाही. आणि हे मनातला कचरा काढण्यासाठी म्हणून एका ठिकाणी तथागत गौतम बुद्धाने सांगितलेलं आहे, मनाने निर्माण केलेले प्रश्न मनच दूर करू शकते. एखाद्याची वैचारिक उंची नाही, त्याची काय वैचारिक उंची आहे का असं काही जण म्हणतात. त्याची वैचारिक उंची नाही असं जे म्हणतात, त्या वैचारिक उंची वाढवण्यासाठी पैसा काही करू शकत नाही.
आज बाहेर ऊन आहे.
हो ना, मग जाऊया थोड्या ना, येतो 5 मिनिटं.
पण
तर मित्र, तर ही वैचारिक उंची वाढण्यासाठी व्यापक विचार करणे, व्यापक विचाराचं महत्त्व समजून घेणे, विधायक विचाराचं चिंतन सातत्यानं करत राहणं हे त्यावर उपाय आहे. व्यसनाधीनतेचा प्रश्न आहे. हे व्यसनाधीनतेचा प्रश्न देखील मनाशी संबंधित आहे. हा देखील आपल्याला मनाचे समाधान, मनामध्ये गेलेले चुकीचे विचार, चुकीचे भावना, संगत ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्यावे लागतील, त्या संदर्भात आहे. वाईट सवय लागलेल्या आहेत, ह्या वाईट सवय जर दूर करायच्या असतील तर त्या वाईट सवय दूर करण्यासाठी तुम्हाला पैसा काही करू शकत नाही. तिथं विचार तुमचे बदलावे लागतील, तुम्हाला योग साधना करावी लागेल, ध्यानधारणा करावी लागेल, प्राणायाम ह्याची सारखी साधना करावी लागेल, सेल्फ टॉक करावा लागेल चांगल्या चांगल्या विचाराचा. अशा तऱ्हेने यातून बाहेर येऊ शकता. आपल्याशिवाय पुढे कुणीच राहू नये आणि माझ्यासमोर जर कुणी पुढं दिसलं तर माझी तळपायाची आग मस्तकाला जाते, मला अन्न गोड लागत नाही, मला झोप गोड लागत नाही, असं जर काही जणाला वाटत असेल, या समस्येनं जर त्रस्त असेल तर याला पैशाची समस्या काही करू शकत नाही, कारण कुणी ना कुणी समोर राहते. तर मित्रो, या अनुषंगानं आपण पुढच्याही संदर्भामध्ये तुलना करून जगण्याची जी समस्या आहे, प्रत्येक वेळी तुलना करून जगायचं दुसऱ्याशी आणि तुलना करून प्रेरणा घेणं तर चांगली गोष्ट आहे, पण तुलना करून घेऊन त्रास करून घेण्याची जर समस्या असेल तर त्याला पैसा ही समस्या सोडू शकत नाही. या अनुषंगानं आणखीन काही चिंतन, आणखीन काही विचार, यावर काही आणखीन काही भाष्य पुढच्या भागात आपण करणार आहोत. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद.